गरिबीमुळे कोळशाने चित्र ज्याने रंगविले त्यानेच शेकडोंच्या शालेय शिक्षणात भरले अनमोल रंग. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडवळ नागनाथ येथे क्राय व कला पंढरी NGO मार्फत जवळपास आठ लक्ष रुपये किमतीची स्टेम science lab बसविण्यात आली. या लॅबचे उद्घाटन शाहू पॅटर्नचे एक भाग राहिलेले प्राचार्य डॉक्टर माधव गादेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य समुकराव सर, अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक वर्ग दोन माननीय गोपाळयन कफळे सर हे होते. या कार्यक्रमात कला पंढरी संस्थेचे अध्यक्ष माननीय बी पी सूर्यवंशी साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की, माझ्या घरच्या गरिबीमुळे मला शालेय चित्र काढल्यावर रंग भरण्यासाठी रंगच नसायचे. त्यावेळी मी कोळशाने चित्र रंगवायचो, त्यामुळे वह्या फाटायच्या, ओल्या व्हायच्या. पण आता मला NGO च्या माध्यमातून अनेक सामाजिक काम करता येतात. गेली वीस पंचवीस वर्ष मी मराठवाड्यात शालेय शिक्षणात कलापंढरी संस्थेमार्फत विनामूल्य अभ्यासिका, किशोरी मुलींचे समुपदेशन, स्वयंशिक्षण, आत्मरक्षण, गुड टच बॅड टच, बालमजुरी, महिला व बालहिंसाचार अशा विषयांवर काम करत आलो आहे. कारण हे शिक्षणातील प्रबोधनाचे काम मी माझे कर्तव्य म्हणून कर्तव्य समजून करतो. त्यामुळेच येथील जिल्हा परिषद शाळेला अत्याधुनिक अशी science lab दिलेली आहे. कारण उद्याचा थॉमस एडिसन, अब्दुल कलाम हा येथील बहुजन समाजातून झाला पाहिजे, असे भावनिक उद्गार त्यांनी व्यक्त केले. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मायाताई सोरटे, स्वयंसेवक फरहाना शेख, श्री पवार सर यांचा वडवळ गावात चार वर्षांपासून विनामूल्य अभ्यासिका चालवल्याबद्दल यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी गावातील मुख्याध्यापक Shri Sangve sir, Dhanashree madam, Devkate madam, Urdu शाळेचे देशमुख सर व विज्ञान शिक्षक एस एम सी अध्यक्ष संगमेश्वर कसबे, उपाध्यक्ष सरफराज कुरेशी, शोभा लांडगे, ग्रामपंचायत सदस्य इंजिनियर कोमेश कसबे व अनेक प्रतिष्ठित पालक व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल गायकवाड सर यांनी केलं, तर प्रास्ताविक डॉक्टर विशाखा चव्हाण व आभार श्री सूर्यवंशी एम टी यांनी केले.